नमस्कार. पाहाल तर वाचालमध्ये आज मी एका एकदम वेगळ्या अशा विषयावर बोलणार आहे की जो विषय आपल्याला जागोजागी दिसत असतो घडताना, राजकारणात पण दिसत असतो, समाजात पण दिसत असतो, घराघरांमध्ये दिसत असतो, शाळा कॉलेजेसमध्ये दिसत असतो, सगळीकडे. आणि त्याच्याबद्दल काहीतरी सिन्सिअरली बोललं जावं ही जरी गरज आहे तरी त्याच्याबद्दल फारसं कोणी काम केलेलं अजून तरी आपल्याला दिसलेलं नाही. त्याच्यामुळे मी मुद्दाम तो विषय घेऊन आज बोलते आहे. आता हा विषय काय आहे, तर समोरच्याला अधिक चांगलं व्हावं ह्याच्या करता म्हणून बोलण्याच्या नादात त्याच्या उत्साहाचं खच्चीकरण करणं अत्यंत कॉमन गोष्ट असते. तुम्ही पाहिलंय, एखादं लहान मूल अगदी असं छान काहीतरी त्यांनी बनवलेलं असतं, आई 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 मी हे किती छान केलंय करून घेऊन जातं आणि त्याची आई वस्कन ओरडते, हे काय असं करतात का, हट. काय होतं, ते बोर बिचारे एवढूसं तोंड करतं आणि मग वरती सांगते की बाकीच्यांनी तुला काही म्हणू नये म्हणून मी रागावले. अरे ह्याला काय अर्थ आहे का? ही तऱ्हा झाली का बोलायची? नाही, पण ते तसंच बोललं जातं. शाळेमध्ये शिक्षक पण असंच वागतात, कॉलेजमध्ये पण कधी कधी टीचर्स असंच वागतात. मला आठवतंय एकदा माझ्या कॉलेजमध्ये माझ्या एका मैत्रिणीचा पेपर मी घ्यायला गेले होते. मी स्वतः शिकत असताना माझा पेपर ते टीचर त्यावेळेला पेपर द्यायचे घेऊन जायला, तर त्यावेळेला माझा पेपर मी घेतला होता आणि मग मी तिचा पेपर घ्यायला गेले. आता तिला 100तले 14 मार्क मिळाले होते हो. आणि मी फर्स्ट बेंचवर बसणारी, रेग्युलर उत्तरं देणारी आणि छान. त्या टीचरला लक्षात नाही आलं, त्यांना वाटलं की हा माझा पेपर आहे. अरे बापरे, भर वर्गात त्यांनी जे मला झाड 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 झाडलंय, अरे बापरे, I did not expect this from you, you are such a sincere person, तुला एवढे कमी मार्क मिळतात, लाज वाटली पाहिजे, चुल्लूभर पाणी में डूब मर वगैरे अशा भाषेत ओरडले मला.
आणि मी शांतपणाने सगळं ऐकून घेतलं आणि मी त्यांना सांगितलं, म्हटलं, सर, हा माझा पेपर नाहीये, माझी मैत्रीण आज प्रेझेंट नाहीये, तिचा पेपर आहे, बट तुम्ही सांगितलेला सगळा निरोप जसाच्या तसा मी तिच्याकडे कन्व्हे करीन, मात्र तुमच्या टीकेला मी 100% पात्र नाहीये असं नाही बरं का. कारण तुमची अपेक्षा असेल की मला 70% वगैरे मार्क मिळावे, पण मला फक्त 50%च मार्क मिळाले, त्याच्यामुळे तुमच्या टीकेला थोडीफार मी पण पात्र आहे आणि मी त्याच्यावर काम करेन. इतक्या शांतपणाने भर वर्गात जेव्हा मी उत्तर दिलं तेव्हा तेच गोंधळले की अरे मी काय केलं. पण इतक्या शांतपणाने आपल्यावरची टीका घेणं, ऍक्सेप्ट करणं हे किती जणांना जमतं? बहुतेक वेळेला नाही. ज्या वेळेला कोणी तुमच्यावर टीका करतं त्या वेळेला माणूस स्वतःला हरलेला मानतो, माणूस डिप्रेस होतो, माणसाची उमेद नाहीशी होते. आणि त्याच्यामुळे लक्षात घ्या, पॉलिटिकल लोकांच्या वरती धमाल टीका चालू आहे. येस, अगदी हास्यजत्रा वगैरे सगळं. अगदी एक चॅनल तर वेगळ्या वेगळ्या आपल्या अशा हास्यास्पद नेत्यांवर रोज काही काही मस्त इंटरेस्टिंग विडंबन गीतं पेश करतोय. मजा येते बघायला युट्यूबवर, खूप छान वाटतंय. पण त्याच्यातून हे लोक शिकणार आहेत का? हा अपेक्षा नाही का? कारण एकच मला आठवतं, एकदा अशीच मी कमेंट केली होती फार फार वर्षापूर्वी, जेव्हा चवन्नी हे कॉईन चालायचं, 25 पैसे 4 आणे एक नाणं चलनात होतं. आणि ते बंद होण्यापूर्वी तुम्ही पाहिलं असाल, ज्यांना आठवत असेल त्यांच्या लक्षात येईल की त्यावेळेला त्या नाण्यावर मागच्या बाजूला एका यांच्यातल्या बऱ्याचशा लोकांची गुणधर्म असलेल्या अशा एका खूप मजबूत प्राण्याचं चित्र होतं, ज्या प्राण्याचं नाव आहे गेंडा. मला आठवतंय, सर्वात प्रथम जेव्हा माझ्या हातात ते कॉईन आलं, कुठेतरी बसमधनं वगैरे ट्रॅव्हल करताना त्या कंडक्टरनी सुट्टे पैसे म्हणून ते कॉईन दिलं, मी बघितलं आणि फटकन माझ्या तोंडातनं शब्द निघाला, आईला इन लोग अपना फोटो कब से छापने लगे. लोक बघायला लागले. म्हणलं बघा, त्या लोकांनी आपला फोटो छापलाय.
कारण बरेचसे राजकारणी गेंड्याच्या कातडीचे असतात असं म्हटलं जातं. गेंड्याची कातडी म्हणजे अशी कातडी ज्याच्यावर शक्यतो कशाचाच काही परिणाम होत नाही, इतकी ती कडक असते. That is it. आणि या प्रकारच्या कातडीची मंडळीच राजकारणात टिकू शकतात, कारण लोक माझ्याबद्दल काय बोलतील या गोष्टीची त्यांना काहीच पडलेली नसते, असा एक लोकांचा समज आहे. आता तो खरा समज आहे का गैरसमज आहे ह्याच्यामधली मी अथॉरिटी नाही. मी फक्त जे कानावर आलं ते बोलले एवढंच. मात्र याचा अर्थ इतकाच की सामान्य माणूस गेंड्याच्या कातडीचा नसतो. तेव्हा सामान्य माणसाच्या जर चुका दाखवायच्या असतील आणि जर का टीका करायची असेल तर राजकारण्यांची करतात तशी फटकन टीका केली की बऱ्याच वेळेला सामान्य माणूस इतका डिप्रेस होतो, इतका डिप्रेस होतो, म्हणजे ज्याला आपण हिंदीत मस्तीत म्हणतो नर्भसा गया, नर्भसा गया, अरे आप तो नर्भसा गए असं म्हटलं जातं. म्हणजे इतका त्याला काही सुधरत नाही काय करायचं ते. आणि माणूस तसा डिप्रेस झालेला बघायला बऱ्याच लोकांना मजा येते. आणि म्हणून जी व्यक्ती त्याच्या टीकेनी असा एकदम डिप्रेस होऊ शकतो अशा व्यक्तीला वारंवार डिप्रेस करायचा प्रयत्न केला जातो. लक्षात घ्या. मग ते घर असू दे, ते शाळा असू दे, ते कॉलेज असू दे किंवा ते ऑफिस असू दे, कुठेही. आणि ज्या वेळेला समजा एखाद्या व्यक्तीचा बॉस जर का ज्युनियरला असा डिप्रेस करत असेल वारंवार, तर तो ज्युनियर एक तर नोकरी सोडून पळून जातो, एक गोष्ट. त्याच्याकडे दुसरा चॉईस नसला तर तो अशाच चुका करत राहतो आणि त्याची प्रगती खुंटते. हे झालं बॉस ज्युनियर. आणि कधी कधी असंही सापडतं की ज्युनियर लोक सुद्धा बॉसला असेच घाबरवून सोडतात हो, सळोके पळ करून सोडतात. अरे मॅडम असं होणार नाही, माझ्या काही स्टुडंट्सनी असं केलेलं आहे, मॅडम तुम्ही असं करू नका, त्यांनी वाट लागेल. एवढं कशाला, अहो मी पॉलिटिकल वरती बोलायला लागल्यावर सुद्धा पुष्कळ लोक म्हणाले, अरे मॅम आप पॉलिटिक्स में मत बात करो. क्यों? नहीं नहीं नहीं, वो बहुत गंदा एरिया है, मत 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 जाना उसमें.
उससे आपका बना बनाया रेप्युटेशन की वाट लग जाएगी. हे पुष्कळ लोकांनी मला सांगितलं. पण मला एक जाणवलं की राजकारणाबद्दल बोलताना समाजाला पुष्कळ गोष्टी समजावणं हे फार गरजेचं आहे आणि राजकारण समजताना माणूस स्वतःच्या आयुष्यातलं राजकारण आणि समाजकारण आणि कौटुंबिक राजकारण सुद्धा फॉर that matter समजू शकतोय. तर या हिशोबाने मी राजकारणावर बोलायला सुरुवात केली. त्याच्यामुळे लोक बोलले, मी काही लक्ष नाही दिलं. पण या पद्धतीने बोलणारी मंडळी सापडतात. तुम्ही काहीही ऍक्टिव्हिटी चालू केल्यावर तुमच्यावर टीका करणारे लोक पहिल्यांदा येतात. तर आता अशा टीकाकारांचं काय करायचं? एक लक्षात ठेवायचं की ज्यांना दुसरं काहीच करता येत नाही ते टीका करतात. It's okay, chill, let them. त्यांना मनसोक्त टीका करू दे, पोटभर टीका करू दे, काहीच बिघडत नाही. लक्षात येते? या पद्धतीने जेव्हा तुम्ही ॲटिट्यूड ठेवाल त्या वेळेला आणि त्याच वेळेला तुम्ही आयुष्यात यशस्वी व्हाल. म्हणजे समोरच्याने जेव्हा टीका केली तर त्या टीकेमध्ये खरोखरी माझी काय चूक आहे हे समजलं, ती चूक सुधारायचा प्रयत्न केला, येस, पण त्याच्याबरोबर डिप्रेस नाही व्हायचं. मी जे काही करतेय ते मी करायचं ठरवलंय, मी हे करणार. हे करताना काय अडचणी येणार आहेत हे जर समोरच्यानी सांगितलं, त्याला thank you म्हणणार, पुढे जाणार, विषय संपला. ही ॲटिट्यूड असणं हे फार गरजेचं आहे. तेव्हा जर तुमच्याकडे ही ॲटिट्यूड नसेल, ही भावना नसेल, तर नक्की स्वतःच्या अंगामध्ये ती भावना आणायचा प्रयत्न करा. कारण तुकारामांनी सुद्धा म्हटलंय, निंदकाचे घर असावे शेजारी. का? तर जेव्हा तुमच्या शेजारचाच माणूस तुमच्यावर टीका करतो, तुमच्या चुका दाखवतो, त्यावेळेला जगाने तुमच्या चुका दाखवायची गरज उरत नाही. म्हणजे तुम्ही तुमच्या चुका जास्त मोठ्या होण्यापूर्वी सुधारू शकता. याचा अर्थ माझ्या शेजारीच माझा निंदक आहे, आता मी जगात काहीच करू शकत नाही, अशी धारणा मात्र नसावी. मात्र हे निंदक नेहमीच तुमची धारणा तशी असावी अशाच प्रकारांनी तावातावाने टीका करताना सापडतात. तेव्हा अशा वेळेला तुम्ही गळून न जाता, डिस्टर्ब न होता किंवा डिप्रेस न होता त्या टीकेमधून तुम्हाला पॉझिटिव्ह काय मिळालं हे पाहून जर पुढे गेलात तर आणि तरच तुम्ही तग धरू शकता. मग ते कोणीही केलेली टीका असू दे, लक्षात घ्या, कोणीही. ओके, मला वाटतं ह्याच्यातून काहीतरी तुम्हाला मेजर शिकायला मिळालेलं असेल असा माझा समज आहे का गोड गैरसमज आहे, तुम्हीच सांगा. ओके, धन्यवाद.